मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण अष्टविनायकमधले दोन अष्टविनायक ऐकले, तर आज आपण तिसऱ्या अष्टविनायकाला सुरुवात करीत आहोत. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत कमेंट्समध्ये नक्की करा. हर हर महादेव, श्री गणेशा, जय गणेशा, ओम गम गणपते नमः, श्री गणेशाय नमः. काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी नक्की करा. तर आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये बल्लाळेश्वराची कथा ऐकली असेलच. सर्वांच्या खूप काही कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवत राहा. तर आज तिसऱ्या अष्टविनायकाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. मग भृगु ऋषी पुढे सांगत होते की विश्वामित्राने भीमराजाला एकाक्षरी मंत्र दिला आणि म्हणाले, भीमराजा, आता एक काम कर, ज्या ठिकाणी दक्षाने मंदिर स्थापलेले होते तेथे जाऊन तू अनुष्ठान कर. विश्वामित्राच्या आज्ञेने भीमराजा आपल्या राणीसह नगरात गेला. राजाला दिव्य देह प्राप्त झाल्याने सर्वांना आनंद झाला. भीमराजाला आणि राणीला पालखीत बसून मिरवत मिरवत राजवाड्यात नेण्यात आले. नंतर शुभमुहूर्त बघून राजाने गजाननाच्या मंदिरात पूजा करायला सुरुवात केली. गजाननाच्या स्मरणात राजा इतका गढून गेला की त्याला दुसरे काहीच सुचेना. जिकडे तिकडे त्याला गजाननच दिसू लागला. त्यामुळे जे जे त्याला दिसेल त्याला तो नमस्कार करू लागला. त्यामुळे गजानन प्रसन्न झाले व भीमराजाला दर्शन दिले. म्हणाला, हे भीमा, तू आनंदात राज्य करणार आहेस, कारण लवकरच तुला पुत्रप्राप्ती होणार आहे. अशा प्रकारे राजा फळांची आशा न करता सुखाने राज्य करू लागला. निरपेक्ष मनाने तो गजाननाचे स्मरण करीत राहिला. काही दिवसांनी त्याला अतिशय मनमोहक असा मुलगा झाला. पुत्रप्राप्तीमुळे राजाने खूप दानधर्म केला. मोठ्या जोरात जन्म उत्सव साजरा केला. रुक्मांगद नाव ठेवले. हळूहळू रुक्मांगद मोठा होऊ लागला. मोठ्या झाल्यावर गुरूंकडे विद्या अभ्यासासाठी गेला. विद्या अभ्यासासाठी रोज जाऊ लागला. रुक्मांगद खूपच तल्लख असल्याने त्याला सर्व विद्या अल्प अवकाशातच, म्हणजे खूप लहान वयातच त्याला सर्व विद्या प्राप्त होऊन गेल्या. तो मोठ्या झाल्यावर त्याचा युवराज म्हणून अभिषेक करण्यात आला. भीमराजाने त्याला श्री गजाननाच्या एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. सांगितले की तू गजाननाची सेवा कर, गजाननाच्या या मंत्राचा जप कर, कारण की गजाननाचे नुसते नामस्मरण केल्याने सुद्धा सर्व पापांचे नाश होते आणि गणपती बाप्पा आपल्याला बुद्धी, बल, यश, कीर्ती, धनसंपदा फक्त गणपती बाप्पाच्या दर्शनानेच भेटून जाते. तर तू आता गणपती बाप्पाच्या एकाक्षर मंत्राचा जप कर, म्हणजे तुझ्यावर गणेशजी लवकर प्रसन्न होतील. मग रुक्मांगद श्री गणेशाचे स्मरण करू लागला. तो तेथेच राहिला व एक दिवस रुक्मांगद शिकारीस गेला. अनेक प्राण्यांची त्यांनी शिकार केली.
मग शिकार करून तो थकला. विश्रांतीसाठी तो जागा शोधू लागला. त्याला तेथे एक आश्रम दिसला. हळूहळू रुक्मांगदा आश्रमाजवळ आला. तो आश्रम वाचन कवी नावाच्या ऋषीचा होता. त्याची पत्नी मुकुंदा ऋषी पत्नी ही खूपच सौंदर्यवती होती. ज्यावेळी रुक्मांगदा आश्रमात पोहोचला त्यावेळी ऋषी स्नानासाठी निघाले होते. रुक्मांगदेने ऋषींना पाहिल्यावर नमस्कार केला. माझी पत्नी मुकुंदा तुझे अतिथी करेल. मी स्नानासाठी जात आहे, तर मी स्नान करून येईपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या, असे सांगून ऋषी स्नानासाठी निघून गेले. मुकुंदाकडे रुक्मांगदाने पाणी मागितले. ती पाणी घेऊन आली. सुंदर राजपुत्राला पाहिल्यावर मुकुंदा त्याच्यावर मोहित झाली व ती म्हणाली, तुम्हाला पाहिल्यापासून माझं मन तुमच्यावर आसक्त झालं आहे. तुम्ही माझी इच्छा लवकर पूर्ण करा, मला सुख समाधान द्या. हे ऐकून रुक्मांगदाला फार वाईट वाटले. तो रागाने म्हणाला, हा ऋषीचा आश्रम आहे म्हणून मी इथे आलो होतो. असं इथे काही घडणार आहे या होईल तर मी इथे पायसुद्धा ठेवला नसता. असं कधी मला वाटलं नव्हतं की असे इथे होईल ऋषीच्या आश्रमामध्ये. आपण कितीही सुंदर असलात तरी माझे मन तुमच्यावर जाणार नाही. मला खूप तहान लागलेली होती म्हणून मी तुमच्या आश्रमात पाणी पिण्यासाठी आलो आहे. तर आता मला तुमच्या हातचं पाणीसुद्धा प्यायची इच्छा नाही, असे म्हणून तो जाऊ लागला. मध्येच अडवून ऋषी पत्नी त्याला म्हणाली, मुकुंदा, जो स्वतःहून परस्त्रीवर हात टाकतो त्याला नरकात जातो, पापीचा भागीदारी बनतो, मग तो पापी. पण एखादी स्वतःहून अनुरुक्त सुंदर स्त्री जर होत असेल तुझ्यावर तर ते पाप नाही. त्यासाठी मला सोडून तू जाऊ नको आणि मला डालवून तू गेलास तर तुला मी भस्म करेन, शापाने भस्म करून देईल, असे मुकुंदाने ऋषीच्या पत्नीने त्या मुलाला सांगितले. आणि मग असे म्हणून तिने रुक्मांगदाला जोरात मिठी मारली, पण त्याने तिला रागाने जोरात ढकलून दिले. ती बेशुद्ध होऊन खाली पडली. मग ती शुद्धीवर आल्यावर तो तिला म्हणाला, असं करणं बरोबर नाही. अविवेकामुळे आपण नरकाचा रस्ता धरत आहोत. आपण कितीही प्रयत्न केला तरी मी तुम्हाला वश होणार नाही. माझे मन अनाचार करण्यास कधीच तयार होणार नाही. मुकुंदेला नाराज केल्याने ती रागाने लाले लाल झाली. ती म्हणाली, तू माझा अपमान करून कष्ट the less तेव्हा मी तुला शाप देते की तुझ्या सर्व अंगावर कुष्ठ उत्पन्न होऊन जाईल. व तिचे ते बोलणे ऐकताच रुक्मांगद दुःखी होऊन तेथून निघाला. त्याने आपल्या शरीराकडे पाहिले तर सर्व शरीराला संवेदनशील कुष्ठरोग झालेला पाहून तो म्हणाला, हे गणेशा, का रे तू मला अशी शिक्षा दिलीस? मी तुझा काय अपराध केला आहे? तू तर दुष्टांचा नाश करणारा आहेस आणि मग मला अशी अधम स्त्री कशासाठी जिवंत ठेवलीस होती तू? आणि त्या अधम स्त्रीने मला का शाप दिलास? असा मुकुंदा म्हणाला. माझ्याकडे बघ, सर्व करता करणारा तूच आहेस. मी तुला शरण आलेलो आहे. तुला काय करायचं आहे ते कर. मी प्रायोपशयन करून माझे शरीर त्यागणार आहे. मला या शरीराची शरम वाटते. असे म्हणून तो एका वडाच्या झाडाखाली श्री गणेशाचे स्मरण करीत बसला.
वटवृक्षाखाली रुक्मांगद तप करत बसला होता. बरेच दिवस गेले. एके दिवशी नारद मुनी तेथे आले. रुक्मांगदाने त्याला नमस्कार केला. रुक्मांगदाने नारद मुनींना आपली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुला एक चमत्कार घडलेला सांगतो. विदर्भ देशात एक कंदम नावाचं नगर आहे. तेथे चिंतामणी गजाननाची सुंदर अशी एक सुंदर मूर्ती आहे. त्याचे मंदिरासमोर पाण्याने भरलेले एक कुंड आहे. त्या कुंडाजवळ श्री गजाननाची पावले उमटलेली आहे. त्या ठिकाणी कुष्ठाने पीडित असलेला एक शूद्र त्या ठिकाणी आला. त्याने त्या कुंडात स्नान केले. त्याबरोबर त्याचे शरीर पूर्ववत झाले. त्याला खूप आनंद झाला. गजाननाच्या सेवकाने तेथे विमान बोलवून विमानात बसवून त्याला उत्तम लोकी पाठवले. तेव्हा तू सुद्धा त्या चिंतामणीच्या मंदिरात जा, म्हणजे तुम्ही त्या या व्याधीतून मुक्त होणार. रुक्मांगदाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मुनिवर, मला त्या तीर्थाची हकीकत आपण सांगितली तर बरं होईल. त्याची उत्सुकता पाहून नारद मुनी सांगू लागले, ऐक तर मग एकदा मी स्वर्गात इंद्राकडे गेलो. इंद्राने माझे स्वागत केले आणि मला ते म्हणाले, नारद मुनी, तुम्ही एखादा चमत्कार पाहिलेला असल्यास तो सांगा. त्यांना मी सांगितले की देवेंद्रा, आज मी मृत्यूलोकात गौतम ऋषीच्या आश्रमात गेलो होतो. आश्रमामध्ये पत्नीसह महर्षी बसले होते. महर्षीच्या पत्नीचे नाव अहिल्या. ती खूपच सुंदर होती, इतकी की तिच्यापुढे उर्वशी, मेनका, इंद्राणी, सावित्री, लक्ष्मी यांच्यापेक्षा सुद्धा ती अत्यंत सुंदर होती. तिच्यासारखी रूपवती, लावण्यवती स्वर्गलोकात कोणालाच नसेल. अगदी तिच्यापुढे तुझी अमरावती नगरी सुद्धा मला तुच्छ वाटत आहे, असे नारद मुनीने इंद्राला सांगितले. नारद मुनीच्या तोंडून अहिल्याचे वर्णन ऐकून इंद्र अस्वस्थ झाला. केव्हा एकदा अहिल्याला बघेन असं त्याला झालं. तो लगेच पृथ्वीवर आला आणि गौतम ऋषी स्नानासाठी गेले होते. इंद्राने गौतम ऋषीचे रूप घेतले आणि अहिल्याजवळ गेला. तो तिला शय्येवर चलण्याचा आग्रह करू लागला आणि ते विचित्र वाटले तिला. ती म्हणाली, आपली ही ध्यान धारणा करण्याची वेळ आहे आणि हे काय भलतेच बोलता. गौतमाचे रूप धारण करणारा इंद्र म्हणाला, अगं अहिल्ये, मी आता नदीवर स्नानासाठी गेलो. तेथे नदीत एक सुंदर अप्सरा नग्न अवस्थेत आंघोळ करताना पाहिली आणि माझी कामवासना जागृत झाली. मी आंघोळ न करता तसेच माघारी आलो. तू लवकर माझी इच्छा पूर्ण कर, नाहीतर माझा प्राण निघून जाईल. त्यावर ती म्हणाली, महाराज, भलत्याच वेळी हे काय तुम्हाला असं सुचलंय? आता खरं तर ही तुमची जप तप हवन करण्याची वेळ असो, मी तुमची धर्मपत्नी आहे. पतीची आज्ञा पाळणं हे पत्नीचे धर्म आहे. यावर मी तुम्हाला काय बोलू? तुमची इच्छा पूर्ण करणे हा माझा धर्मच आहे. असे बोलून ती त्याच्याबरोबर शय्येवर एकरूप झाली. पण तिला नंतर शंका आली, कारण इंद्राच्या अंगाचा सुवास तिने ओळखला. हे आपले पती नसून दुसरेच कोणीतरी आहे हे तिच्या अगदी अंगाच्या सुवासाने ओळखून लक्षात आले. तिने त्याला विचारले, तू कोण आहेस, लवकर सांग, नाही तर तुला मी शाप दिले आणि तुझे भस्म करेल, असे अहिल्याने रागाच्या भरात सांगितले. अहिल्याचा राग बघून इंद्र अगदी घाबरला.
तो आपल्या इंद्र रूपात प्रकट झाला. म्हणाला, देवांचा राजा इंद्र, तुझे सौंदर्याचे वर्णन ऐकून मी तुझ्या मोहात पडलो होतो. तुझ्या रूपाला भाळून मी सारे केले. आता झाल्या गोष्टीचे विसरून जा, जे झालं ते. माझ्याबरोबर आता स्वर्गात चल. हे ऐकून अहिल्याला अधिकच इंद्राचा राग आला. पण घडलेल्या कामाची गोष्टीची लाजसुद्धा वाटली. ती शर्मेने म्हणाली, माझे पवित्र भ्रष्ट केले तू मूर्खा. केवढे मोठे संकट तुझ्या अंगावर होडावून घेतलेस. माझे पतिव्रत्य तुने भ्रष्ट केले. आता तुला कोण वाचवेल? तुला माहीत आहे का याचा परिणाम काय होईल? याचे त्याला परिणाम फार वाईट होतील. अहिल्या अति दुःखाने गलित गात्र होऊन इंद्राला सांगत होती. इंद्राबरोबर अहिल्या बोलत असतानाच गौतम ऋषी स्नान करून आश्रमात आले. रोज अहिल्या पाय धुण्यासाठी दारात उभी राहायची, पण आज आली नाही म्हणून त्यांनी हाक मारली. गौतम ऋषी ज्या ठिकाणी बसायचे तेथे आसन सुद्धा ठेवलेले नव्हते. आज ती समोर आल्यावर तिला विचारले, आज आसन का मांडले नाही? ती भीतीने थरथर कापू लागली. पतिव्रत्य भ्रष्ट झाल्यामुळे पतीकडे तिचे डोळे उघडून बघण्याचे धाडस तिला होईना. नंतर ऋषीवरांना नमस्कार करून घडलेला प्रकार सांगितला. ऋषींना खूप राग आला. रागाच्या त्वेषात त्यांनी तिला शाप दिला, तू महान पतिव्रता, तुला इंद्राचं कपट ओळखता आलं नाही. धिक्कार आहे तुझा. तू आपल्या शिलापासून भ्रष्ट झालीस म्हणून तू शिळा होऊन पडशील आणि ज्यावेळी श्रीरामाचा पदस्पर्श चरणस्पर्श तुला होईल तेव्हाच तुझा उद्धार होईल. असा शाप देताच अहिल्या तत्क्षणी शिळा होऊन गेली, म्हणजे दगड होऊन गेली. आणि हे पाहून इंद्र घाबरला. तो मांजरीच्या रूपाने पळून जाऊ लागला. पण गौतम ऋषींनी अंतर्ज्ञानाने त्यांना ओळखलं. त्याला म्हणाले, तू देवांचा राजा आहे म्हणून तुला भस्म केलं नाही. तू देवांचा राजा आहे म्हणून तुला भस्म करत नाही, परंतु या वाईट कामाबद्दल तुला शिक्षा झालीच पाहिजे. कपटी देवेंद्रा, तुझ्या शरीराला सहस्र छिद्रे पडतील, हजार छिद्रे पडतील. असे म्हणताच इंद्राच्या अंगावर सहस्र छिद्रे झाले. इंद्र अतिशय दुःखी झाला. त्याला देवासमोर जायला लाज वाटू लागली. मनोमन मदनाचा त्याने धिक्कार केला. झालेल्या कर्माची, झालेल्या गोष्टीची खूप लाज वाटत होती आणि शिक्षा भोगल्याशिवाय सुटका होणार नव्हती. इंद्राने इंद्रगोप कीटक कांच रूप घेतले आणि तो कमळाच्या देठात जाऊन लपून बसला. नारद मुनी पुढे म्हणाले, कमळाच्या देठात इंद्र लपून बसला आहे हे मला समजल्यावर मी अमरावतीस गेली. तेथे बृहस्पती व इतर देवांना इंद्राची हकीकत सांगितली. सर्वजण काळजीत पडले. मग बृहस्पती सर्व देवांसह गौतम ऋषीकडे गेले. ते त्यांची प्रार्थना करू लागले, ऋषी महाराज, तुम्ही महाशक्तिशाली आहात. तुमच्या पुढे आम्ही क्षुल्लक आहोत. तुमच्यासारख्या ऋषींच्या शक्तीचे वर्णन करायचे तर कोणी सकाळी धान्य पेरले तर दुपारी उगवते व संध्याकाळी त्यांची मळणी होते, अशी तुमची शक्ती आहे. अगस्त्य ऋषीं तर आचमनाने समुद्र प्राशन केला. आपल्या दर्शनाने किंवा बोलण्याने सर्व पापांचा नाश होतो. हे ऋषीवर्य, आम्ही इंद्रासाठी तुमची क्षमा मागण्यासाठी आलो आहोत. इंद्राला क्षमा करावी अशी आमची इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करावी. त्यावर गौतम ऋषी म्हणाले, इंद्र हा कपटी, नीच वागणुकीचा आहे, अविचारी आहे. त्याने माझा खूप मोठा अपमान केला आहे. तरी त्याने श्री गणेशाची जर साधना केली तर त्याचा उद्धार होईल. म्हणून गणेशाला प्रसन्न करून घेण्याचा एक मंत्र आहे. या मंत्राचा पठण करा, म्हणजे सर्व रोगांपासून मुक्ती मिळेल. मी तुम्हाला गजाननाला प्रसन्न करण्यासाठी एक मंत्र देतो. ओम गम गणपते नमः या मंत्राचा सतत 1 लाख वेळा जप करा. म्हणजे तुझ्या सहस्र छिद्रे अंगाला पडलेले आहेत तर ते तिथे सहस्र छिद्रे दूर होऊन तेथे डोळे येतील असे सांगितले. आणि जो कोणी ज्या घरात कोणी आजारी आहे, जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीसाठी घरामध्ये सकाळ संध्याकाळ 108 वेळा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करून एक ग्लास पाणी भरून त्या व्यक्तीला प्यायला द्यायचे. याच्याने त्याचा सर्व आजारपणा बरा होईल. तर मी आता तुम्हाला सर्वात प्रभावी मंत्र जो आहे ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायला लावला. गौतमाचा उशाप ऐकून सर्व देवांना आनंद झाला. त्या सर्वांनी गौतम ऋषींना नमस्कार केला व इंद्राकडे गेले. गौतम ऋषींकडून आल्यावर सर्व देव कमळाच्या देठाकडे गेले. त्यांनी इंद्राला उशाप मिळाल्याचे सांगितले. तुला गौतम प्रसन्न झाले आहेत तेव्हा तू बाहेर ये. इंद्राला आनंद झाला. तो बाहेर आला, परंतु त्याच्या अंगाला खूप दुर्गंधी सुटली होती. सर्व देवांनी नाक दाबून इंद्राला नमस्कार केला. नंतर इंद्राला स्नान करून प्राणायाम करण्यास सांगितले. मग बृहस्पतीने इंद्राला षडाक्षर मंत्राचा उपदेश केला. मंत्राचा उच्चार करताच इंद्राला सहस्त्र नेत्र असलेला दिव्य देह प्राप्त झाला. इंद्र म्हणाला, देवांनो, माझ्या पापाचे फळ मला मिळाले. परस्त्रीबरोबर गमन करणारा कितीही हुशार असू द्या, त्याला त्याच्या पापाचं फळ भोगावंच लागतं. त्यातून त्याची सुटका होणे शक्य नाही. म्हणून परस्त्रीवर कधीही हात टाकू नये, परस्त्रीबरोबर कधीही संबंध करू नये. देवादिदेव श्री गणेशाच्या मंत्रांचे सामर्थ्य किती आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचं खूप काही शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्राचा जप करताच त्याला जिथे छिद्रे पडली होती तेथे त्याला डोळे आले. तेव्हा तुम्हाला समजले असेल की आता परस्त्रीवर हात टाकला तर कसे आपल्याला भोगावे लागते. आता तेही तुम्हाला समजले. पण मग ते आज गौतम ऋषींकडून समजले असेल. गौतम ऋषींनी मला भस्म केले नाही, तसेच तुम्हाला मी पापांपासून मुक्त होण्यासाठी मंत्रोपदेश केला. आज मी धन्य झालो आहे की त्यामुळे मला असे शरीर, सहस्रनेत्रयुक्त शरीर प्राप्त झाले आहे. आपले शरीर सुस्वरूप झालेले पाहून इंद्राला गणपतीविषयी अत्यंत आदर वाटू लागला. श्री गणेशावर त्याची भक्ती दृढ झाली. इंद्राने एका वृक्षाखाली बसून ध्यान लावून षडाक्षर मंत्राची उपासना केली आणि करावयास सांगितले. इंद्राने 1000 वर्ष घोर तप केले. त्याच्या अंगावर वारुळे झाली. त्याची ही साधना बघून गजानन प्रसन्न झाला. अतिशय तेजस्वी असे शरीर इंद्राला प्राप्त झाल्याने त्याचे सहस्त्र नेत्र दिपून गेले.
त्यामुळे इंद्र घाबरला. तेव्हा श्री गणेश म्हणाला, इंद्रा, तू घाबरू नकोस. तू ज्याची प्रार्थना करत आहेस तोच प्रत्यक्ष तुझ्या समोर उभा आहे. तुला कोणता वर पाहिजे तो माग. हे ऐकताच इंद्राला आनंद झाला. त्याची भीती गेली. डोळे उघडून त्याने गजाननाचे स्तोत्र म्हणण्यास सुरुवात केली. हे देवाधिदेवा श्री गणेशा, मला तुझे नाव घेण्याचेही त्राणच नाही. तुला कोणाचाही आधार नाही, परंतु सर्व जगाला आधार देतोस. तुझे ज्ञान अगाध आहे, त्यामुळे तू सदैव आनंदित असतो. आणि घोर तप करून सुद्धा सनकादिकांना झालेले ज्ञान झालेले नाही, पण तुझ्या षडाक्षर मंत्राने मला ते ज्ञान प्राप्त झालेले आहे असे सांगितले. आणि आज प्रत्यक्ष जे ज्ञान मला प्राप्त झाले आहे तर प्रत्यक्ष दिसतो आहेस. ए गणेशा, मला तुझे विस्मरण होऊ नये असे वरदान दे. या कंदवृक्षाखाली मी 1000 वर्ष तपश्चर्या केली, म्हणून या झाडाखाली एक निर्माण कर मूर्ती आणि त्याला कंदपनगर असे नाव द्या. तपश्चर्येला बसण्यापूर्वी ज्या सरोवरात मी स्नान केले त्या सरोवराला तुझे नाव चिंतामणी अष्टक म्हणून ओळखले जाईल असे नाव दे आणि चिंतामणी सरोवर असे म्हणावे. जो कोणी चिंतामणी सरोवरामध्ये स्नान करेल, दानधर्म करतील, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे आणि चिंतामणी अष्टक असे या चिंतामणी गणेशाचे देऊळ इथे बनेल आणि जो कोणी भक्त चिंतामणीच्या दर्शनाला येतील त्याच्या सर्व चिंता दूर कर असे सांगितले. त्यावर श्री गजानन म्हणाले, इंद्रा तथास्तु, या व्यतिरिक्त मी आणखी वर देतो. जेव्हा जेव्हा तुझ्यावर संकट येईल त्या त्यावेळी तू माझी प्रार्थना कर, म्हणजे मी प्रकट होऊन तुला संकटातून मुक्त करेल असे म्हटल्यावर इंद्राने स्वर्गातून गंगा आणली आणि त्या गंगाजलाने गणेशास आंघोळ घातली. त्याबरोबर गणपरिवाराचीही यथासांग पूजा केली, त्यांची आंघोळ घातली आणि मग गजानन गुप्त झाले. नंतर इंद्राने त्या ठिकाणी स्फटिकाची सुंदर अशी सुबक मूर्ती स्थापना केली. तोही स्वर्गलोकी निघून गेला. अशा प्रकारे या चिंतामणी सरोवराचे महात्म्य आहे. रुक्मांगदा, तू जाऊ नको, त्या सरोवरात स्नान कर, तुझे कुष्ठरोग नाहीसे होईल. इंद्रासारखा तुलाही दिव्य देह प्राप्त होईल. नारद मुनीने रुक्मांगदाला उपदेश केला व ते निघून गेले. तितक्यात रुक्मांगदाचे सैन्य त्याला शोधत शोधत त्याच्याजवळ आले. त्यांनी त्याला बघून सैन्याला आनंद झाला, पण त्याचे शरीर कुष्ठरोगग्रस्त झाल्याने त्यांना फार वाईट वाटत होते. असे कशाने झाले असेल बरं, असे सैनिकांनी विचारल्यावर राजकुमाराने घडलेली सर्व हकीकत सांगितली. तो सैन्यांना म्हणाला की नारदाने मला याच्यावरील उपाय सांगितला आहे, त्यामुळे मी आता चिंतामणी सरोवराकडे जाणार आहे. तुमची येण्याची इच्छा असेल तर तुम्हीही चला माझ्याबरोबर, आपण सर्वजण तेथे जाऊन स्नान करू आणि पवित्र होऊनच आपल्या राज्यात जाऊ. सर्वजण आनंदाने त्या चिंतामणी सरोवराच्या दिशेने आले. त्या कुंडात चिंतामणी सरोवरात स्नान करताच रुक्मांगदाचे शरीर सुंदर झाले. सैनिकांनाही तेथे स्नान केले, त्यांचेही शरीर पवित्र सुंदर झाले. जो कोणी ही कथा ऐकतो, या चिंतामणी अष्टकाची कथा ऐकतो, त्याचे सुद्धा सर्व रोग नाहीसे होतात, मनातल्या इच्छा कामना पूर्ण होतात. ओम चिंतामणियै नमः या मंत्राचा जप करावा. ज्या घरामध्ये 108 वेळा चिंतामणियै नमः ओम चिंतामणियै नमः या मंत्राचा जर जप केला तर धन धान्य यश कीर्ती सर्व सुख प्राप्त होतील असे गजाननाने सांगितले आहे. मग त्यांना त्यांना चांगले शरीर पवित्र व सुंदर त्या नदीमध्ये सरोवरामध्ये स्नान करतात झाले. रुक्मांगद श्री गजाननाचे स्मरणच करत होता. तितक्या आकाशाच्या दिशेने दोन विमानं आली आणि त्याला दोन देवदूत खाली उतरले आणि रुक्मांगदाला त्यांनी नमस्कार केला. तेव्हा त्यांना त्या दूतांना येण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, श्री गणेशाची मनापासून पूजा केल्याने तुम्हाला गणेश लोकातून हे विमान आले आणि गणेशजी तुमच्यावर प्रसन्न झाले, त्यासाठी ही दोन विमाने तुमच्यासाठी पाठवली आहे, तुम्हाला घेऊन येण्यासाठी. आता तुम्ही या विमानामध्ये बसा असे त्या विमानमधल्या त्या दूतांनी सांगितले. त्यावर रुक्मांगद म्हणाला, मला तुमच्याबरोबर येता येणार नाही. मी श्री गणेशाची भक्ती केली, त्यांनी माझ्यासाठी ही विमाने पाठवली, त्याबद्दल मग मी कृतज्ञ आहे, परंतु मला माझ्या राज्यात गेले पाहिजे. तेथे माझे आई वडील माझी वाट पाहत बसत असतील. माझा उद्धार केल्याशिवाय मी तुमचा कसे काय तुमच्याबरोबर येऊ? हे ऐकून देवदूत म्हणाले, तुला जर तसं वाटत असेल तर तू त्याच्यावरचं तू त्या तीर्थात स्नान करून त्यांना ते पुण्य दे, म्हणजे त्यांचासुद्धा उद्धार होईल. जो चिंतामणी सरोवरामध्ये स्नान केले त्याचे पुण्य तुझ्या आईवडिलांना दे, म्हणजे ते त्यासुद्धा उद्धार होतील, सर्व पापांचे नाश होईल, त्यांनाही विमानातून गणेश दूत घ्यायला येतील. जो कोणी ही कथा ऐकतो, कोणाला सांगतो, त्यांना गणेश लोकाची प्राप्ती होते. जो खूप भाग्यवान आहे, ज्याच्या पदरी खूप काही जन्माचे पुण्य आहे, त्यालाच गणेश पुराण श्रवण करायला भेटेल. 18 पुराणांमध्ये गणेश पुराण सर्वश्रेष्ठ असे गणेश पुराण आहे. ज्याच्या पदरी खूप खूप पुण्य आहे त्यालाच हे गणेश पुराण ऐकायला मिळेल. जर स्पर्श बी तुम्हाला कोणाचा झाला तरीसुद्धा त्या व्यक्तीचा सर्व पापांचा नाश होईल असे सांगितले. त्यावर रुक्मांगदाने दर्भाच्या दोन प्रतिमा तयार केल्या. त्याच्या पुढे बसून तो मंत्र उच्चारू लागला. म्हणाला, हे पुत्र कुशा आहेस, तुला ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करताना सुरुवातीलाच तुला बनवले आहे, म्हणून तुला स्नान घालतो. ज्यांना समोर ठेवून तुझी प्रतिमा केली त्याचा उद्धार हो. हा मंत्र म्हणत रुक्मांगदाने पुन्हा तीर्थस्नान केले. त्या तीर्थस्नानाचे पुण्य त्याने आपल्या मातापित्रांना व नगरातील सर्व प्रजांना प्रदान करून नंतर ते विमानात बसले व कौंडिन्य राज्यात आले. पुण्यदानाने श्री गणेश प्रसन्न झाला. श्री गणेशाने आणखी विमाने पाठवून त्यांच्या नातेवाईकांना, मात्यापित्याला व प्रजेला बी गणेश लोकात पाठवले. जो कोणी ही कथा ऐकेल त्यांचे पितृसुद्धा गणेश लोकात राहतील असे स्वतः गजाननाने सांगितले. मग स्वतः वाईट वागली आणि बिचाऱ्या रुक्मांगदाला शाप दिला. त्या पुढे मुकुंदाचे पुढे काय झाले व्यासांनी ब्रह्मदेवाला विचारले. ब्रह्मदेव म्हणाले, रुक्मांगदा आश्रमातून निघून गेल्यावर मुकुंदेला राहमेना. तिची कामाची अतृप्त राहिल्याने तिच्या अंगाची आग होऊ लागली. त्या अवस्थेत तहान भूक विसरून रुक्मांगदावर तिचे प्रेम बसले होते. त्याचे ती ध्यान करत एका झाडाखाली एकांतात बसली होती. त्या ठिकाणी तिला झोप लागली. इंद्र तेथे रुक्मांगदाचे रूप घेऊन आला.
त्याने तिला उपभोग घेतला. त्यामुळे मुकुंदाला गर्भधारणा झाली. 9 महिन्यांनी तिला मुलगा झाला. पापकर्मामुळे मुकुंदेला गर्भ राहिला याची थोडीसुद्धा वाचनकवाला शंका आली नाही. त्याने मुलाचे सर्व जातकर्मादी संस्कार मोठ्या आनंदाने केले. त्यांचे नाव गृत्समद असे ठेवले. गृत्समद 5 वर्षाचा झाला. त्यांनी त्यांची मुंज करून त्याला वेदविद्या शिकायला सुरुवात केली. एक दिवस गणात्वा व रुक मंत्राचा उपदेश गुत्समदाला त्याच्या पित्याने केला. जो मंत्र अगमोक्त आणि पुराणोक्त मंत्राहून श्रेष्ठ आहे. हा मंत्र म्हटल्याने तुला गणेश प्रसन्न होईल हो तुझी सर्व इच्छा पूर्ण होईल असे त्याने गुत्समदाला सांगितले. खूप दिवसांनी मगध देशाचा राजा तो प्रतापशाली तर होताच, परंतु मदनाप्रमाणे सुंदर, कार्तिकेप्रमाणे पराक्रमी, बृहस्पतीप्रमाणे बुद्धिमानी आणि बलीप्रमाणे दानशूर अशा सर्व गुण संपन्न असलेल्या मगध राजाच्या घरी श्राद्ध होते. त्या श्राद्धासाठी वसिष्ठ, विश्वामित्र अशा महातपस्व्यांना बोलवले. त्यामध्ये गुत्समदही होता. सर्व ऋषी महर्षी एकत्रित बसून शास्त्रार्थाची चर्चा करत होते. गुत्समदाने चर्चेत भाग घेतला. तो मोठ्या गर्वाने चर्चा करत होता. गृत्समद ऋषीला गर्व झाला होता, पण त्याचे बोलणे मध्येच थांबून अत्री ऋषींनी निषेध केला. अत्री म्हणाले, गृत्समदा, जास्त बोलू नकोस. तू ऋषींचा मुलगा नाहीस. मुळीच तू रुक्मांगद राजाचा मुलगा आहेस. वाचन कवी औरस पुत्र नाहीस, हे तुला माहीत आहे का? आमच्याशी बरोबरी करू नको. तू आपल्या आश्रमात परत जा. गृत्समद अगदी रागाने लालेलाल झाला. क्रोधाशयाने थरथर कापू लागला. तो म्हणाला, ऋषीवर मी रुक्मांगदापासून झालेला नसून मी तुम्हा सर्वांचे भस्म करेन. असे म्हणताच एकेका ऋषीने तेथून काढता पाय घेतला. तेथून तडक तो मुकुंदेजवळ आला, म्हणजे आपल्या आईकडे आला आणि कडाडला, तू दुष्ट माता आहेस. सांगा, मी कोणापासून झालो आहे? मला अगदी खरं खरं सांग, नाहीतर मी शापाने तुलाच भस्म करून टाकेल. हे ऐकून मुकुंदा अत्यंत घाबरली, थरथर कापू लागली. तिने सर्व घडलेला प्रकार गुत्समदाला सांगितला. ते ऐकून क्रोधाग्नीने भडकून तो मातेला म्हणाला, मी तुम्हाला शाप देतो. दुराचरणी तू काटेरी बोर होशील. बोरीला पुष्कळ काटे फळे लागतील, पण परंतु तुला कोणीही हात लावू शकणार नाही. हे ऐकून मुकुंदला राग आला. ती म्हणाली, गृत्समदा, कशीही असली तरी तुझी मी माता आहे, आई आहे मी, आणि तुला तर माता पूजनीय आहे ना? मग तू मला शाप कसा काय देऊ शकलास? मी सुद्धा तुला शाप देते की तुझ्या पोटी महाक्रूर, अगदी त्रैलोक्याला हादरून टाकणारा, सोडणारा पुत्र जन्माला येईल. असे माताने आपल्या मुलाला श्राप दिला. अशा प्रकारे दोन्ही माता पुत्राने एकमेकांना शाप दिला. पण तितक्यात गृत्समद हा इंद्राचा मुलगा आहे अशी आकाशवाणी झाली आणि मुकुंदाला शाप दिल्याने ती लगेच बोरीचे मोठे झाड तयार झाला. गृत्समद जड अंतकरणाने दुःखी होऊन तपश्चर्येला निघून गेला. तर अशी ही चिंतामणी अष्टविनायकाची कथा होती. तर मी ती तुम्हाला सांगितली. तर मला अशी आशा आहे की चिंतामणी अष्टविनायक तुम्हाला आवडले असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. पुढची अष्टविनायक वरद विनायकाची अष्टविनायक आहे. तर पुढचे वरद विनायक अष्टविनायकमधले आपण ऐकूया.
Jai Shri Ganesha. Like, share, subscribe.